3 महिन्याच्या काळामध्ये याचं पूर्ण अशा प्रकारचं कलेक्टर नियोजन करतील आणि शासनाने पूर्ण पोट खराबा लावलेली होती, ती जमीन सुद्धा शेतीलायक आहे. यानंतर आपलं जे नाव आहे ते झालं तर त्यावेळेस आम्हाला खूप मोठ्या प्रमाणात अशी अडचण येणार आहे. तर त्यामुळे मित्र आपल्याला आपल्या ह्या आजच्या आंदोलनाचं वन जमीन आपण आधी मंजूर करून घेतली, परंतु त्यामध्ये खूप अशा प्रकारच्या मोठ्या त्रुटी होत्या. हा आपला विजयाचा खरा, यशाचा खरा भाग आहे. त्यामध्ये अडचण आहे, ती अडचण अशी आहे की भोगवटदार सदवी आज रोजी सातबाऱ्यावर माझ्याकरता आम्ही विनंती केली, परंतु 1971, 72च्या 76च्या काळात मंत्रालयात सुद्धा गोंधळच होता, म्हणून आपल्याला फक्त वेळ मिळाली आणि त्यामध्ये आपण आपले सर्व काही जे आहेत प्रश्न ते मांडण्याचा प्रयत्न केला आणि त्याला हे पण तिथं प्रयत्न केला. वन जमिनीच्या बाबतीत आपला सर्वांचा.
काय झालं? आताची बैठक झाली, मोर्चा थांबतोय की?
नाही, काल जी मुख्यमंत्र्यांच्या समवेत जी चर्चा झाली त्या चर्चेचं प्रोसिडिंग कलेक्टर साहेब घेऊन येणार होते आणि म्हणून मग ते प्रोसिडिंग काय आहे ते आम्ही जाणून घेण्यासाठी साहेबांकडे आलो होतो. त्यांनी पण सांगितलं तुम्ही इथे या आणि जे प्रोसिडिंग दिलेले आहे त्याच्यावरती आपण चर्चा करू. परंतु प्रोसिडिंग फक्त 4-5 ओळीचं आहे आणि त्याच्यामध्ये गोल गोल अशा प्रकारचं आहे की मुख्यमंत्र्यांच्या समवेत जी चर्चा झालेली आहे त्याची अंमलबजावणी 3 महिन्यामध्ये करावी आणि सगळे प्रश्न मार्गी लावावे. तर सगळे प्रश्न म्हणजे कोणते प्रश्न? काही धोरणात्मक आहेत, काही इथं सुटणारे आहेत, सरकार पातळीवरती सुटणार आहेत. असा कुठल्याही प्रश्नाचा क्लिअर कट उल्लेख केलेला नाही त्यांनी की हे प्रश्न अशा पद्धतीने सोडवावेत. तसं कुठल्याही अशा प्रकारचं गाईडलाईन त्याच्यामध्ये नाही आहे. आणि म्हणून साहेबांना सांगितलं की अशा प्रकारची जी तुम्ही म्हणजे भूमिका घेतलेली आहे आणि याच्यामधून तुम्ही कुठल्या मार्गदर्शनाने काम करणार आहात, कुठल्या गाईडलाईनने तुम्ही लोकांचे हे जे काही तुमच्यासमोर प्रश्न ठेवले ते कसे करणार? सरकारने तुम्हाला कुठलीच गाईडलाईन दिली नाही आणि तुमचा आणि आमचा दोघांचाच फक्त वाद याच्यामध्ये होईल की आम्ही तुम्हाला विचारणार, तुम्ही सरकारकडे बोट दाखवणार, असं होणार नाही. ते म्हणायचे आम्ही नक्कीच करणार. म्हटलं साहेब तुम्ही नवीनच आहात, म्हणजे खरं तर आताशी त्यांची अपॉइंटमेंट इथे झाली, याच्या अगोदर 2006 पासून ते कलेक्टर येऊन गेले, पण आपल्या ह्या ज्या मागण्या आहेत 2-3, ह्या मागण्यांचा निकाल लागलेलाच नाही. आणि म्हणून आमचं म्हणणं आहे की आम्ही त्यांना सांगितलं की 2-3 दिवस तुम्ही जी काही अंमलबजावणीची प्रोसेस आहे ती सुरू करा. आम्हाला पण खात्री वाटली की बरोबर आता अंमलबजावण्याचा रस्ता हा बरोबर ट्रॅकवर चाललेला आहे आणि खात्री झाल्यानंतर आम्ही इथून आमचं आंदोलन आम्ही मागे घेऊ. परंतु आम्हाला सुद्धा इथं जास्त लोकांना त्रास द्यायचा नाही आहे, परंतु नाईलाज आहे. ही जी माणसं आहेत अर्धपोटी उपाशीपोटी, इथं म्हणजे घरी पण तीच अवस्था आहे आणि इथं पण तीच अवस्था आहे. आणि ती माणसं इथं आपल्या प्रश्नासाठी अनेक वर्षापासून झगडतात, कोणाचे नुकसान न करता त्यांचा प्रश्न सुटू शकतोय, परंतु हा प्रश्न अडवून धरून आणि त्या लोकांना वेठीस धरण्याचं कुठलंही कारण नाही. आणि आम्ही इथं सांगतोय की लोकांना क्लिअर कट सांगितलंय, कुठल्याही वस्तूला हात लावायचा नाही.
नाही, पण मग आता आपण इथनं हटणार आहात की इथेच थांबणार आहात?
नाही, आता
खात्री म्हणजे काय नेमकं? तुम्हाला खात्री झाली पाहिजे मगच आम्ही आंदोलन मागे. खात्री म्हणजे काय हवे?
खात्री म्हणजे 2018ला तीच आश्वासनं दिली होती. 2019ला आपले 19ला म्हणजे वाडीवऱ्याजवळ महाजन साहेब आले होते, तो मोर्चा थांबवला, तिथं पण तीच आश्वासनं दिली होती. मागच्या वर्षी 2023ला जो मोर्चा निघाला त्याच्यातून मुख्यमंत्र्यांनी विधानसभेमध्ये पटलावर ठेवलं, आमच्या मागण्यांना कुठल्या कशा पद्धतीने त्यांनी सहकार्य केलं त्याचं, पण अंमलबजावणी शून्य. आणि म्हणून आमचा खात्री म्हणजे ही आहे की 3 वेळेस आम्हाला आश्वासन देऊन आणि त्याची पूर्तता काहीच झालेली नाही. म्हणून आमची आताचे जे काही त्यांनी आता तर कुठल्या असे इंडिव्हिज्युअल मागणी वाईज कुठली चर्चा पण झाली नाही. आणि त्याच्यामुळं हे कशा पद्धतीने त्या मागण्यांची आमच्या मागण्यांची अंमलबजावणी करतात याची आम्हाला खात्री झाली तर आम्ही इथून उठू, अन्यथा आम्ही इथून हलणार नाही. परंतु त्याचबरोबर आम्ही जनतेचा पण विचार करतोय, नाशिककरांचा पण विचार करतोय की 26 तारखेपर्यंत पासून तर आजपर्यंत 2 तारीख उजाडली, 6-7 दिवस इथं लोक पण त्रास म्हणजे सहन करतात आणि आम्हाला काही नागरिकाला त्रास देण्यासाठी इथं यायचं नाही. आम्ही पाहतोय की अजून याची सविस्तरपणे आमच्या म्हणजे अपेक्षेप्रमाणे जर अंमलबजावणी सुरू झाली तर आम्ही इथून सगळं आंदोलन मागे घेऊन आम्ही ज्याच्या त्याच्या गावी निघून जातील लोक.
आज परत 2:30 वाजता काही बैठक बोलवली होती.
आता पुन्हा 2:30 वाजता बैठक बोलवलेली आहे की साहेबांनी कशा पद्धतीने काम करण्याची दिशा सरकारने त्यांना दाखवलेली आहे ती आम्हाला खात्री करू द्या आणि त्याच्यानंतर 1-2 दिवस तुमचा ॲक्शन प्लॅन कशा प्रकारचा राबवला जातोय त्याची आम्हाला प्रचिती येऊ द्या.
हो.
त्याच्यानंतर आम्ही इथून नक्कीच इथून आम्ही
म्हणजे आत्ताच्या बैठकीमध्ये जरी तुमचं समाधान झालं तर तुम्ही ते 2 दिवस बसणार आहात.
हा इथं 2 दिवस बसू. सरकारला जर म्हणजे इथून उठवायचंच असेल तर आमचं म्हणणं आहे आम्ही नागरिकांना त्रास देणार नाही. एक तर मग सरकारने आम्हाला जेलमध्ये नेऊन ठेवावं. हे लोक जे आलेले आहेत हे कोणाला त्रास देण्यासाठी आलेले नाही. आपलं जे काही दुःख आहे, आपल्या मागण्या आहेत त्या सरकारपुढे मांडण्याच्यासाठी आलेले आहेत, ते सुटलं पाहिजे एवढीच आमची अपेक्षा आहे. नागरिकांनी सहकार्य करावं आणि आपण वृत्तपत्राने आणि मीडियाने जे सहकार्य केलं त्याच्याबद्दल सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानतोय.
धन्यवाद. Thank you.
धन्यवाद.